चलो करते स्टार्ट आज का व्हिडिओ. आणि आजचं टेम्परेचर आहे फोर्टी सेवन, सत्तेचाळीस. तर चला मित्रांनो, निघालेलो आहे आपण ड्युटीवर. आपल्या मॅडमला आणायलाच निघालेलो आहे. ड्युटी सुरू झालेली आहे. पंधरा दिवस मस्तपैकी, जवळजवळ पंधरा ते वीस दिवस मस्तपैकी बसून राहिलो. काय काम नव्हते. मॅडम गेली होती लंडनला. आता ज- आजपासून झाले ड्युटी सुरू. सकाळी मॅडमला सोडले ऑफिसला, आता जाणार आहे ऑफिसला आणायला. इकडे इंडियाकडे इंडियाकडे राईट साईडला स्टेअरिंग असते, इकडे लेफ्ट साईडला स्टेअरिंग आहे. गल्ली गोळ्यात पण रोड असा आहेत की नाही, पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. म्हणजे शंभरच्या स्पीडला जवळजवळ आता बघायला जातोय. असं वाटतं की ती चाळीसच्या स्पीडला आहे. म्हणजे फिलिंगच वाटत नाही शंभरच्या स्पीडला गेले लगेच, काहीच वाटत नाही. पण कॅमेऱ्यावर गेल्यावर बाबा मोबाईल पण हातात घ्यायचा नाही, तर फाईन येते लाख रुपये इंडियाची आम्हाला पडते, त्याच्यामुळं ठेवतो. तर हे आपले आहे लँड क्रुझर आणि त्याकडे पण नसते. ही गाडी आपली आहे बघा, सगळं ॲटोमॅटिक आहे. फुले हे सगळे, पण पाण्याची बॉटल याच्यात ठेवायची, पाण्याची बॉटल. आणि हे बघा, कोल्ड बॉक्स म्हणून एक आहे लिहिलेलं आहे. याच्यात टाकलं का नाही, मस्तपैकी थंड पाणी होते. वाजलं बारा वाजले बरोबर बघा. आता मॅडम येणार बरोबर. मॅडम येईल आपली बाहेर.